नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SK nursing education या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, कालच एक शुद्धिपत्रक DMER मार्फत आलं होतं की जे विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिनलमध्ये नॉन क्रिमिनल किंवा OBCमधून OBCला नॉन क्रिमिनल लागते, त्याबरोबर NT, VJNT, SBC असे जे विद्यार्थी आहेत ज्यांचे नॉन क्रिमिनल त्या ठिकाणी एक्सपायर झालेले होते त्यांना त्या ठिकाणी हे केलेलं आहे, इलिजिबल केलेलं आहे. त्याच अनुषंगाने एक रिवाईज लिस्ट टाकलेली आहे आज दिनांक 4/1/2023 रोजी विद्यार्थी मित्रांनो. तर त्या अनुषंगाने आपण एक अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. तर संचालनालयाच्या संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ही जी लिस्ट आहे एलिजिबल आणि not eligible कॅन्डिडेटची लिस्ट असणार आहे ही देखील, परंतु ही रिवाईज लिस्ट आहे. याच्यामध्ये जे विद्यार्थ्यांना अगोदर not eligible non criminal, ज्याचं नॉन क्रिमिनल एक्सपायर झालेलं होतं किंवा नवीन नॉन क्रिमिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस वेगळं नॉन क्रिमिनल आणि फॉर्म भरतेवेळीचं वेगळं नॉन क्रिमिनल होतं, अशा विद्यार्थ्यांनी ना देखील त्यांनी काय केलेलं आहे, इलिजिबल केलेलं आहे. परंतु EWS candidate जे आहेत, EWS candidate जर त्यांचं ओपनमधून सिलेक्शन होणार असेल तर ते फक्त इलिजिबल केलेले आहेत. त्याचबरोबर पार्ट टाईम असतील, त्याचबरोबर आणखी दुसरे वेगवेगळे कॅन्डिडेट आहेत, स्पोर्टमॅन असतील, त्यांनी जर त्या कोट्यातून त्यांचं सिलेक्शन होणार असेल तर त्यांना ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यांना कसल्याही प्रकारची सवलत दिलेली नाही. फक्त नॉन क्रिमिनल मागं तारीख फक्त तारखेमध्ये मागंपुढे असेल तर तेच कन्सिडर केलेलं आहे आणि त्यांना इलिजिबल ठरवलेलं आहे. तर नेमकी लिस्ट काय आहे ही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, संचालनालयाच्या वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाच्या संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आजच्या डेटमध्ये तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी खाली गेल्यानंतर स्क्रोल केल्यानंतर अधिपरिचारिका पदाची सुधारित तात्पुरती पात्र अपात्र उमेदवाराची यादी या ठिकाणी दाखवलेली आहे ही. तर ही जी यादी आहे तुम्हाला ती अगोदर डाउनलोड करायची आहे आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ती पाहू शकता. तर यादी आपण डाउनलोड करून घेऊया आणि नंतर पाहूया. मित्रांनो, ही आहे डाउनलोड केलेली यादी. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता जे पोस्टचं नेम आहे ते स्टाफ नर्स COT 2000 exam 2023 revised provisional list of eligible and not eligible candidate या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी जे पहिले जे कॅन्डिडेट्स आहेत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सगळ्यांना काय केलेलं आहे, इलिजिबल दाखवलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इलिजिबल हे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. हा जो कॅन्डिडेट आहे 22 नंबरच्या कॅन्डिडेटला त्या ठिकाणी graduate part time certificate not submitted but why it is eligible. तर त्यांनी काय तो जो त्याचं जे सिलेक्शन आहे 22 SML number असल्यामुळे ओपनमधून सिलेक्शन होतं. जरी ते सर्टिफिकेट पार्ट टाईमचं सर्टिफिकेट जरी नसलं त्याच्याकडे तर ओपनमधून सिलेक्शन झालं, त्यामुळे त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे जे विद्यार्थी ओपनमधून सिलेक्ट होतील त्यांच्याकडे सर्टिफिकेट जरी नसेल परंतु ते ओपनमधून सिलेक्ट होणार असेल त्यांच्या चांगल्या मार्कामुळं तर त्यांना इलिजिबल केलेलं आहे. हे या ठिकाणी आणखी एक पाहू शकता तुम्ही 91 नंबरचा जो कॅन्डिडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 91 नंबरच्या कॅन्डिडेटला काय केलेलं आहे की EWS certificate date 29/12/2022, म्हणजे या ठिकाणी काय केलेलं आहे, EWS जे सर्टिफिकेट आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या दिवशी दाखवलेलं आहे आणि ते डेट जे EWS certificate आहे ते अगोदरचं नाही आहे, त्यामुळं काय केलेलं आहे याला इलिजिबल फॉर ओपन, कारण चांगले मार्क आहेत, 91 SML number आहेत आणि ओपनच्या जागा जवळपास 2000 आहेत, त्यामुळे ओपनमधून त्या ठिकाणी सिलेक्शन केलेलं आहे जरी EWS certificate valid नसलं तरी पण. परंतु जर तुम्हाला मार्क थोडे कमी असतील आणि तुमचं सिलेक्शन जर ओपनमधून कोट्यांतर्गत होत नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नॉट इलिजिबलच केलेलं आहे. तर या ठिकाणी खाली आल्यानंतर आपण पाहू शकतो, थोडं खाली गेल्यानंतर आपण पाहूया की नेमकं यांनी काय केलेलं आहे. तर बरेचसे असे आहेत की ज्यांचं सर्टिफिकेट नाही आहे परंतु त्यांना काय चांगले मार्क्स असल्यामुळं ओपनमधून त्या ठिकाणी सिलेक्शन केलेलं आहे. तर असे बरेचसे कॅन्डिडेट आहेत. तर त्याचबरोबर काही कॅन्डिडेट not eligible देखील केलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही 2663 नंबर SML नंबरचं जे कॅन्डिडेट आहे तर SC मधला कॅन्डिडेट आहे, परंतु काय graduate part time certificate not submit, form कशामधून भरला होता तर ग्रॅज्युएट पार्ट टाईममधून फॉर्म भरलेला होता, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं त्याच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे किंवा सबमिट केलेलं नाही आहे, परंतु इलिजिबल फॉर SC वुमेनमधून त्या ठिकाणी इलिजिबल झाले म्हणून त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे, त्या ठिकाणी इलिजिबल दाखवत आहे. आता हा कॅन्डिडेट पाहू शकता तुम्ही, 3677 नंबरचा जो कॅन्डिडेट आहे त्या ठिकाणी पाहू शकता not eligible केलेला आहे, कारण EWS certificate काय आहे, डेट 20/10/2023 आहे, म्हणजे फॉर्म आणि पूर्ण सगळं परीक्षा झाल्यानंतरचं ते काय आहे सर्टिफिकेट आहे आणि सर्टिफिकेट ते असल्यामुळं काय त्या ठिकाणी या कॅन्डिडेटला काय केलेलं आहे, not eligible केलेलं आहे. कारण जो SML number आहे तो पण 3-3.5 हजाराच्या पुढे आहे आणि ओपनमधून लागण्याचे चान्सेस देखील नाही आहेत, त्यामुळं डायरेक्टली not eligible केलेलं आहे अशा कॅन्डिडेटला. तर ही अशा प्रकारची लिस्ट लावण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी दुसरा कॅन्डिडेट आहे EWSचाच, त्याला देखील not eligible करण्यात आलेलं आहे.
तर अशा प्रकारची ही लिस्ट लावलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. बऱ्याच जणांचे EWS जे सर्टिफिकेट आहेत आफ्टर एक्झामिनेशन काढलेले आहेत, त्यामुळे त्यांना सगळ्यांना not eligible केलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, जर नॉन क्रिमिनलचं मी सांगितलं की तुम्हाला ते कन्सिडर केलं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या बघा, non creamy layer valid up to 31/3/2023 पर्यंत, परंतु इलिजिबल फॉर ओपन आणि ओपनमधून पॅपमध्ये त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तर EWS certificate ज्यांनी उशिरा काढले आहेत त्यांना सगळ्यांना त्यांनी not eligible केलेलं आहे. या ठिकाणी तो पाहू शकता स्पोर्ट पर्सनचे देखील काय या 4615 नंबर जो आहे, sport person not sport certificate not attach, म्हणजे स्पोर्ट पर्सनमधून फॉर्म भरलेला आहे परंतु सर्टिफिकेट अटॅच केलं नाही, त्यामुळं not eligible केलेलं आहे. तर अशा प्रकारे फक्त जे नॉन क्रिमिलेअर मध्ये मागंपुढे झालेलं आहे किंवा ज्यांचं एक्सपायर झालेले आहेत परंतु नवीन काढलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना त्यांनी कन्सिडर केलेलं आहे. परंतु EWSवाले कॅन्डिडेट जे आहेत त्यांनी नंतर एक्झामच्या नंतर EWS certificate काढले, त्यांना कसल्याही प्रकारे त्यांनी कन्सिडर केलेलं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच होती अपडेट. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आहे इथेच थांबू, तोपर्यंत धन्यवाद.